नमस्कार. अवॉर्डचं फंक्शन चालू असतं. त्यावेळेला आकाश खूपच नाराज झालेला असतो. आकाशला खूपच टेन्शन आलेलं असतं. तो स्वतःशीच बोलतो, भूमी तू अशी नाही वागू शकत. तू अशी का वागतेस ते तर मी शोधून काढेनच, पण भूमी मी तुला माझ्यापासून लांबसुद्धा जाऊ देणार नाही. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, चार पाच गुंडांनी एका बाईला बांधून ठेवलेलं असतं, पण तिने स्वतःला सोडून त्या गुंडांशी चार हात करून ती त्या अवॉर्ड फंक्शनच्या इथे हजर झालेली असते. तिला खूपच लागलेलं असतं, तिच्या डोक्यातून रक्त येत असतं. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. तेवढ्यात संकर्षणची नजरसुद्धा तिच्यावरती पडते. संकर्षण तिला बघताच हादरतो आणि म्हणतो, पल्लवी, पल्लवी तू? तेव्हा मात्र सगळेजण बघतच बसतात. त्यावेळेला भूमी धावत धावत तिच्याजवळ जाते आणि तिला जवळ घेत म्हणते, पल्लवी मॅडम अहो काय झालं तुम्हाला? पल्लवी मॅडम अहो बोला ना, तुम्ही कुठे होतात? तुम्ही जिवंत आहात पल्लवी मॅडम? अहो कुठे होतात कुठे तुम्ही? पल्लवी मॅडम बोला काहीतरी. तेव्हा मात्र पल्लवी काहीच बोलत नसते. तिच्या डोक्यातून रक्त येत असतं, ती रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला आकाश संकर्षणच्या जवळ येतो आणि संकर्षणला बोलतो, संकर्षण अधिकारी, तुमची बायको जिवंत असताना सुद्धा तुम्ही माझ्या बायकोला तुमच्या घरी नेलत, कशासाठी? तुमची बायको म्हणून. संकर्षण अधिकारी, मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश अरे जरा शांत हो, प्लीज आकाश जरा शांत होशील का? त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, भूमी अगं का शांत होऊ? त्यावेळेला संकर्षण त्याच्या बायकोच्या जवळ येतो. संकर्षण त्याच्या बायकोच्या जवळ आल्यानंतर तिला जवळ घेत म्हणतो, पल्लवी अगं कुठे होतीस ती? त्यावेळेला लगेच पल्लवी संकर्षणला कडकडून मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. तेव्हा संकर्षण बोलतो, पल्लवी पल्लवी अगं रडू नकोस, का रडतीयस तू? पल्लवी काय झालं मला सांगशील का? प्लीज पल्लवी तू रडू नकोस. त्यावेळेला पल्लवी बोलते, संकर्षण संकर्षण खूपच भयानक गोष्ट घडली आहे. संकर्षण मला खूपच भीती वाटतीये, काय करू तेच समजत नाही. त्यावेळेला संकर्षण बोलतो, पण तू तर जिवंत नव्हतीस ना, मग तू अचानक जिवंत कशी काय झालीस? पल्लवी अगं बोल ना. तेव्हा लगेच पल्लवी बोलते, संकर्षण मी बेशुद्ध पडले होते, थोडक्यात मी कोमात गेले होते असं समज ना. काही दिवसांनी मला शुद्ध आली. शुद्ध आल्यानंतर मी स्वतःला बघितलं तेव्हा मला बांधून ठेवलं होतं.
खरं सांगायचं तर मला जेव्हा बांधून ठेवलं हे मी बघितलं तेव्हा मात्र मी हादरले. तेव्हा लगेच भूमी बोलते, बांधून ठेवलं होतं, पण तुम्हाला बांधून ठेवून कुणाला काय मिळणार आहे? काय बोलताय तुम्ही पल्लवी मॅडम? त्यावेळेला पल्लवी बोलते, मला सुद्धा नाही माहिती. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय. पल्लवी अगं बोल ना, कुणी बांधून ठेवलं होतं? त्यावेळेला पल्लवी बोलते, सांगते ना, सर्व सांगते. तेव्हा रागिणीला घाम फुटलेला असतो. रागिणी खूपच घाबरलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता जर का हिने सांगितलं तर मात्र माझं काहीच खरं नाही. काय करू मी, मलाच कळत नाही. खूपच भयानक परिस्थिती माझ्यावरती आली आहे, पण त्या परिस्थितीला सामोरं मात्र मला जावं लागणार आहे. मला कळतच नाही की काय करावं ते, पण मी मात्र शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, हे बघा पल्लवी मॅडम, तुम्ही घाबरू नका, जे काही असेल ते खरं खरं सांगा. तुमच्यावरती अशी काय वेळ आली होती की तुम्हाला बांधून ठेवलं होतं? तुमचं कोणाशी काही वैर होतं का? त्यावेळेला संकर्षण बोलतो, अजिबात नाही, माझ्या बायकोचं वैर असण्याचा प्रश्नच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा हे जो कोणी वागलाय ना त्याची शिक्षा मात्र याला भयानक मिळणार आहे आणि ती शिक्षा मी स्वतः देणार. तेव्हा लगेच पल्लवी बोलते, अजिबात नाही, मी आहे ना त्याला शिक्षा द्यायला, तू नको काळजी करू संकर्षण, मी सहजासहजी त्या माणसाला सोडणार नाही म्हणजे नाही. त्याची योग्य ती लायकी त्याला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पल्लवीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला संकर्षण बोलतो, अगं पण झालं काय? त्यावेळेला आकाश बोलतो, हे बघा पल्लवी मॅडम, तुम्ही जर का आम्हाला सांगितलं तर बरं होईल, प्लीज तुम्ही सांगा ना आम्हाला. तेव्हा मात्र पल्लवी मोठ्याने बोलते, काय सांगू मलाच कळत नाही, पण मी त्या बाईचा चेहरा बघितलाय. तेव्हा लगेच रागिणी अलगद तिथून जात असते. तेव्हा मोठ्यानी पल्लवी ओरडते, रागिणी पटवर्धन थांब, कुठे पळून चाललेस? तेव्हा मात्र भूमी स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते, नक्कीच हे सगळं काम रागिणी पटवर्धनचंच असणार, हे सगळं काम रागिणी पटवर्धननेच केलं आहे. आता तर हिला सोडायचंच नाही, आता हिला तिचे रंग दाखवायचे आणि तिची लायकी तिला दाखवायची. आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता सगळंच संपलं, मला कोणाचंही ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र पल्लवीला खूपच राग आलेला असतो. पल्लवी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, रागिणी पटवर्धनचं नाव का घेतेस तू पल्लवी? उगाच तिला यामध्ये गोवू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पल्लवी बोलते, आकाश मला कोणालाही गोवण्याचा प्रयत्न करायचा नाही. आकाश तू असा विचारच का करतोस? मुळात आकाश मी असा विचारच करत नाही. प्लीज स्वतःला सावर. तू काय वागतोयस या गोष्टीचा विचार कर. खरं सांगायचं तर ही रागिणी पटवर्धनच होती जिने मला या सगळ्या गोष्टींमध्ये अडकवलं होतं, जेणेकरून तिला तुम्हाला त्रास देता येईल, जेणेकरून ती तुमच्या कारस्थानांचा बदला घेऊ शकेल. आकाश, भूमी तुम्हाला वेगळं करण्यासाठी हिने मला या परिस्थितीमध्ये अडकवलं. तेव्हा मात्र रागिणी पुढे येते आणि म्हणते, पल्लवी प्लीज, अगं मी तुला ओळखत सुद्धा नाही. आता संकर्षण तुझं नाव घेत होता तेव्हा मात्र मला हे सर्व कळलं. पल्लवी प्लीज तू असा विचार करू नकोस. तेव्हा पल्लवी बोलते, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, मला सगळं समजून चुकलंय. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर आकाश, ही बाई म्हणजे तुमच्या आयुष्याला लागलेली कीड आहे, कीड. या बाईच्या नादाला लागू नकोस आकाश, नाहीतर एक दिवस खरोखर तोंडघशी आपटशील. तेव्हा मात्र आकाश बोलतो, काय चाललंय तुझं पल्लवी? अगं उगाचच तू माझ्या आत्याला नावं ठेवतेस. पल्लवी प्लीज, अगं नको ना असं करूस. त्यावेळेला पल्लवी बोलते, आकाश तू या बाईवरती विश्वास ठेवतोयस ना, मग आकाश एकदा माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा भूमी बोलते, पल्लवी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं? त्यावेळेला रागिणी बोलते, आकाश जाऊ दे, भूमीचा विश्वास आहे ना म्हटल्यावरती संपलं सर्व. आकाश मला या गोष्टीवरती वाद घालायचाच नाही. आकाश प्लीज हे सर्व थांबव, जेणेकरून मला माझा निर्णय घेता येईल. प्लीज आकाश प्लीज हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर मला काहीही वाद घालायचा नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला या गोष्टीचा विचारसुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पण पल्लवी तुझं नाव का घेईल? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हे बघा रागिणी पटवर्धन, तुम्ही जर का खोटं बोलत असाल तर मी तुम्हाला सोडणार नाही. रागिणी पटवर्धन, तुमच्यामुळे जर का माझ्या बायकोला त्रास झाला असेल ना तर तुझा आत्ताच्या आत्ता मी जीव घेईन ना आणि तुला तुझी लायकी दाखवेन. तेव्हा मात्र रागिणी बोलते, पुरे झालं, मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश रागिणीला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.